काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
जून महिन्यामध्ये शेतीची कामं आणि मुलांचे शाळा प्रवेश यासाठी प्रत्येकाला आर्थिक अडचण असते. अशावेळी दरवर्षी Vruddheshwar urban multistate cooperative society वर्धापन दिनाच्या निमित्तानं बचत गटाच्या माध्यमातून कर्ज वाटप करते. यावर्षी देखील वर्धापन दिनानिमित्तानं तालुक्यातील पन्नास महिला बचत गटांना जवळपास एक कोटी सत्तावीस लाख रुपयांचं कर्ज गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, प्राध्यापक सर्जेराव हळनोर यांच्या हस्ते वाटप केलं गेलं. यावेळी नियमित चार वेळा कर्ज परतफेड करणाऱ्या तालुक्यातील वांगदरी येथील गुरुकृपा महिला बचत गटातील चार महिलांना प्रत्येकी एक लाख रुपये, तर श्रीगोंदा फॅक्टरी येथील नंदिनी महिला बचत गट, बेलवंडी कोठार येथील तुकाई महिला बचत गट, अमृता बचत गटातील महिलांना प्रत्येकी एक लाख रुपये कर्ज वितरित केलं गेलं. तर नीट परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या आदिती गवते आणि इतर विद्यार्थ्यांचा तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी पदावरून सेवानिवृत्त झालेले माजी गट विकास अधिकारी रामचंद्र म्हस्के यांचाही सत्कार केला गेला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रदीप आठरे यांनी केलं.
महिला बचत गटांना कर्ज वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. शक्यतो महिला जून महिन्यात महिला बचत गटांना कर्ज वाटप करण्याचा संस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे जे शेतीला पेरणीसाठी लागणारे जे भांडवल आहे, तसेच शेतकरी मुलांसाठी शाळेला उपलब्ध शाळेच्या साहित्य उपलब्ध घेण्यासाठी त्यांना जो पैसा लागतो त्यासाठी आपण जून महिन्यात कर्ज वाटप केले जाते. आज आपण साधारणतः एक पन्नास महिला बचत गटांना शं शक एक कोटीहून अधिक कर्ज रक्कम वाटप केलेली आहे. प जो जास्त रक जास्तीत जास्त आपण एक लाखापर्यंत क प्रत्येकी महिला कर्ज वाटप केलेलं आहे. तसेच आपण आपल्याला माहिती आहे की नीट परीक्षेचा रिझल्ट नुकताच लागलेला आहे. नीट परीक्षेमध्ये तालुक्यातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, ज्यांना सहाशेहून अधिक मार्क मिळालेले आहेत, त्यांचा देखील आपण आज सत्कार आयोजित केलेला होता. तसेच जे सेवा एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी जे सेवानिवृत्त जे शिक्षक झालेले आहेत त्या शिक्षकांचा देखील सत्कार आपण संस्थेतर्फे आज आयोजित केलेला होता. संस्था नेहमी आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले जाते, जसे महिला दिन असू द्या, कर्ज वाटप असू द्या, तसंच दिवाळीनिमित्त आपण फराळ वाटप देखील केले जाते, वृक्षारोपण आहे, असे संस्थेतर्फे वेगवेगळे कार्यक्रम आपण नेहमीच आयोजित केले केले जातात.
सेवानिवृत्त रामचंद्र म्हस्के यांनी सोसायटी नावलौकिक वाढवण्यामध्ये मोलाची मदत केली, अशा शब्दात म्हस्के यांचा गौरव करून त्यांच्याप्रती ऋणही व्यक्त केले गेले. यावेळी विठ्ठलराव वाडगे, चैतन्य महिला बचत गटांची सहकारी पतसंस्थाचे चेअरमन रुक्मिणीताई वाडगे, सायली वाडगे, मेघना गावडे, ज्ञानदेव गवते, विठ्ठलराव दरेकर आघाव यांची उपस्थिती होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.